नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मागील भागात आपण मोगलीचे माणसांच्या वस्तीत झालेल्या आगमनाची गोष्ट ऐकली. आज आपण मोगलीचे जंगलातील राहणीमान आणि माणसांच्या राहणीमानातल्या संघर्षाबद्दल गोष्ट ऐकणार आहोत. द जंगल बुक प्रकरण 6 भाग 2, मोगलीचा जंगलातील राहणीमान व माणसांच्या वस्तीतील राहणीमानाच्या मध्ये होणारा संघर्ष. त्या दिवसानंतर 3 महिन्यांपर्यंत मोगली गावाच्या प्रवेशद्वारापासून फारसा बाहेर पडला नाही, कारण तो माणसांचे रीतिरिवाज आणि जीवनशैली शिकण्यात गुंतलेला होता. प्रथम त्याला कपडे घालावे लागले, जे त्याला खूपच त्रासदायक वाटले. नंतर त्याला पैशांबद्दल शिकावे लागले, जे त्याच्या समजेनुसार काहीच अर्थपूर्ण नव्हते. आणि नांगरणीबद्दल शिकावे लागले, ज्याची उपयुक्तता त्याला कळली नाही. मग गावातील लहान मुलांनी त्याला खूप रागवले. सुदैवानं जंगलाचा कायदा त्याला रागावर नियंत्रण ठेवायला शिकवतो, कारण जंगलात जीवन आणि अन्न मिळवणे हे संयमावर अवलंबून असते. परंतु जेव्हा ती मुलं त्याची टिंगल करत, कारण तो त्यांच्या खेळांमध्ये सहभागी होत नसे किंवा पतंग उडवता येत नसे किंवा एखादा शब्द चुकीचा उच्चार करत असे, तेव्हा लहान पोरांच्या जीवावर उठणे हे खेळाडूला न शोभणारे आहे. या विचाराने त्याने स्वतःला आवर घातला. तो स्वतःच्या ताकदीविषयी अजिबात जागरूक नव्हता. जंगलात त्याला प्राण्यांच्या तुलनेत स्वतःला कमजोर वाटायचं, पण गावात लोक म्हणायचे की तो बैलासारखा ताकदवान होता. मोगलीला माणसामध्ये जातीमुळे होणाऱ्या फरकाची अजिबात कल्पना नव्हती. जेव्हा कुंभाराचा गाढव मातीच्या खाणीत घसरले, तेव्हा मोगलीने त्याला शेपटीने ओढून बाहेर काढले आणि खानेवाडा बाजारात नेण्यासाठी भांडी रचण्यास मदत केली. ही गोष्ट अत्यंत धक्कादायक होती, कारण कुंभार एक नम्र जातीय माणूस आहे आणि त्याचा गाढव तर त्याहूनही वाईट. जेव्हा पुजाऱ्याने त्याला फैलावर घेतले, तेव्हा मोगलीने धमकी दिली की तो पुजाऱ्यालाही गाढवावरून बसून फिरवेल. त्यामुळे पुजाऱ्याने मोगलीच्या आईला सांगितले की मोगलीला लवकरात लवकर कामाला लावावे लागेल. असाच एके दिवशी गावात फिरत असताना मोगली एका वडाच्या झाडापाशी आला. हे गावातील मंडळ होते, जिथे गावचा पाटील, चौकीदार आणि नावी, ज्याला गावातील सगळी कुजबूज माहीत असते, तसेच बलदेव नामक गावात राहणारा एक म्हातारा शिकारी धूम्रपान करीत तिथे गप्पा मारत बसलेला होता. त्या झाडाच्या भोवती वृद्ध मंडळी बसून बोलत होती आणि हुक्क्याचे फासे ओढीत रात्र उशिरापर्यंत चर्चा करीत होती. ते देवाधिकांच्या आणि भूतांच्या अद्भुत गोष्टी सांगत होते आणि बलदेवने जंगलातील प्राण्यांच्या वागणुकीबद्दल अजूनही अद्भुत गोष्टी सांगितल्या, ज्यामुळे वर्तुळाबाहेर बसलेल्या मुलांच्या डोळ्यांचे ठिकाण सुटले.
बहुतेक गोष्टी प्राण्यांबद्दल होत्या, कारण जंगल नेहमी त्यांच्या दाराशीच असायचं. हरणं आणि रानडुकरं त्यांचे शेत उकरून फेकत असत आणि कधीकधी वाघ संध्याकाळच्या वेळी गावाच्या दरवाजाच्या नजरेसमोर एखाद्या माणसाला उचलून नेत असे. मोगलीला नैसर्गिकपणे त्यांना काय बोलायचे आहे ते थोडेफार माहीत असल्यामुळे हसू नये म्हणून त्याला आपला चेहरा झाकावा लागला. तर बलदेव, ज्याच्या मांडीवर तोफेची बंदूक ठेवली होती, एकापेक्षा एक अद्भुत कथा सांगत होता आणि मोगलीचे खांदे हालत होते. बलदेव सांगत होता की ज्या वाघाने मेसुआच्या मुलाला पळवले तो वाघ एक भूतवाघ आहे आणि त्याच्या शरीरात काही वर्षांपूर्वी मृत्यू पावलेल्या एका दुष्ट सावकाराची आत्मा वास करीत आहे आणि मला हे खरे आहे असे माहीत आहे, तो म्हणाला. कारण पुरणदासाच्या चेहऱ्यावर जाळलेला डाग होता, जे त्याच्या हिशोबाच्या वह्या जाळल्या गेल्या तेव्हा झालेल्या दंगलीत पडले होते. आणि ज्या वाघाबद्दल मी बोलतोय ना, त्याच्या चेहऱ्याला सुद्धा असेच जाळलेले डाग आहेत, कारण त्याच्या पंजाचे खुणा असमान आहेत. बलदेव ज्यांना हे सर्व सांगत होता त्यांना असं वाटत होतं की बलदेव खरं बोलतोय. इतक्यात मोगली खो खो हसायला लागला आणि म्हणाला, <laughs> तुम्ही काहीही बोलताय. यावर बलदेव चिडून म्हणाला, काय माझा अपमान करायचे साहसच कसे केले तू मूर्ख मुला? मोगली म्हणाला, माझा हेतू कोणाचा अपमान करायचा नाहीये, परंतु तुमच्या गोष्टींमुळे मला हसू आले. <laughs> ज्या वाघाबद्दल तुम्ही बोलताय तो कुणी आत्मा नाहीये. त्याचा चेहरा जळालेला आहे कारण तो लाकूड तोड्याच्या शिबिरातील शेकोटीत येऊन पडला. ह्यावर अपमानित झालेला गावचा पाटील मोगलीला म्हणाला, तू आमच्यात राहण्याच्या योग्यतेचा नाही, कारण तुला मोठ्यांचा आदरच करता येत नाही. इथून पुढे गुरं सांभाळण्याची जबाबदारी तुझी आहे, ज्यांच्यावर तू तुझ्या अपमानांचा सराव करू शकतो. पाटलाच्या कठोर शब्दांचे मोगलीवर काहीच परिणाम झाला नाही आणि तो तिथून निघून गेला. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण मोगलीला आणि त्याच्या राखाडी नामक एका लांडग्या भावाच्या झालेल्या भेटीची गोष्ट ऐकणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.